आणि आता बातमी आहे आणखी एका वादाची. संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाडांवर झालेल्या हल्ल्यानंतर अक्कलकोटमध्ये एक नवा वाद सुरू झाला आहे. हा वाद आहे संभाजी ब्रिगेड विरुद्ध अक्कलकोट देवस्थानच्या अध्यक्षांच्या समर्थकांमध्ये. आणि याच वादावरून सोलापूरमध्ये संभाजी ब्रिगेडच्या बैठकीत राडा झाला. हल्ल्याच्या वेळी अक्कलकोट देवस्थानचे अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले यांच्या मुलानं हल्लेखोराच्या कानात नेमकं काय सांगितलं याबद्दल एका मराठा तरुणानं प्रश्न उपस्थित केला आणि सगळं वातावरण तापलं. नेमकं काय घडलं होतं आपण पाहूयात.
गायकवाडांवर हल्ला, भोसलेंकडे बोट. अमोल भोसलेनं दीपक काटेच्या कानात काय सांगितलं? अक्कलकोटमध्ये संभाजी ब्रिगेड आणि भोसले आमने सामने. अक्कलकोटमध्ये प्रवीण गायकवाडांवर जो हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी सोलापूरच्या शासकीय विश्रामगृहात संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी बैठक बोलावली. बैठक सुरू होताच पुढच्या काही मिनिटातच ही बैठक रणमैदानात बदलली. ॲडव्होकेट रोहित फावडेनं या बैठकीत एक खळबळजनक आरोप केला. अक्कलकोट देवस्थानचे अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले यांचा मुलगा अमोल भोसले यानं हल्लेखोर दीपक काटेच्या कानात काय सांगितलं असा फावडेचा प्रश्न होता.
त्या व्हिडिओमध्ये असं दिसतंय, माफ करा मी महाराज मानणार नाही, जन्मेजय भोसले यांचे जे चिरंजीव आहेत त्या आरोपीला पोलीसच्या पोलीसच्या गाडीमध्ये घातल्यानंतर त्या आरोपीच्या कानामध्ये जन्मेजय भोसलेचा मुलगा काय बोलत होता हा माझा प्रश्न आहे.
अमोल भोसलेवर केलेले आरोप आणि जन्मेजय राजे भोसले यांना राजे म्हणणार नाही असं फावडेनं म्हटल्यानं बैठकीत पुढे जोरदार राडा झाला. संभाजी ब्रिगेड विरुद्ध अक्कलकोट देवस्थानच्या जन्मेजय राजे भोसलेंचे समर्थक भिडले. या गोंधळात संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष शिरीष जगदाळे आणि जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले यांना मारहाण झाल्याचा दावा करण्यात आला. हल्लेखोर दीपक काटेच्या कानात अमोल भोसलेनं काय सांगितलं या संदर्भातला एक व्हिडिओही व्हायरल झालाय. अमोल भोसलेनं दीपक काटेच्या कानात काय सांगितलं तर तू जे केलंस ते योग्य नव्हतं असं सांगितल्याचा दावा अमोल भोसले यांचे वडील जन्मेजय राजे यांनी केलाय.
चिरंजीव आले मला कळाल्यानंतर तो मुलगा आहे ना जाऊन लगेच गाडीत बसला. कोण आहे तो? गाडीत बसल्यानंतर आता ते मॉब पुढे त्याला रागाला येणं चुकीचं होतं, चुकीचं होतं. त्यामुळे का सगळं जम पेटलं असतं. त्यामुळे त्यांनी कानात जाऊन सांगितले, तुम्ही बरोबर केलेलं हे योग्य नाही म्हणले, असं करायला नको होतं तुम्ही.
अक्कलकोटमध्ये जन्मेजय राजेंनीच कार्यक्रमासाठी बोलावलं, पण हल्ल्यानंतर भोसलेंनी साथ सोडली. भोसलेंनी घटनेनंतर साधा निषेधही केला नाही आणि पोलिसांकडे तक्रारही केली नाही, असं गायकवाडांचं म्हणणं आहे. तर गायकवाड यांना कार्यक्रमाला बोलावलंच नव्हतं असा जन्मेजय राजे भोसलेंचा दावा आहे.
आणि जन्मेजय राजे भोसले सभागृहात एकत्रच प्रवेश करतो. माझ्यावर हल्ला झाल्यानंतर जर माझ्यावर वंगण तेल जे आहे विषारी ते टाकलं गेलं, माझ्यावर हाणमार झाली, तिथं पळापळी झाली, असं असतानाही ते सभागृहात गेले, कार्यक्रम सत्काराचा त्यांनी करून घेतला, कुठलाही निषेध नोंदवला नाही.
बोलवलं नाही मी नाही साहेब, एक सांगतो नाही, माझा एक ऐका राहुलजी, माझा ऐका.
ती व्यवस्था ठीक आहे. मी माझा प्रश्न माझा भोसले साहेब,
हे राम हे काय फत्तेशी शिक्षण संस्था व सकल मराठा समाजाने त्यांना निमंत्रण केलं होतं. माझे फक्त संबंध आहेत त्यांचे. दादाला तेच मिसगाईड झाले.
तुम्ही त्यांना बोलवलेलं नाहीये. प्रवीण गायकवाडांना तुम्ही त्यांना बोलवलेलं नाही, दुसऱ्या आयोजन संस्थेनं त्यांना बोलवलं.
प्रवीण गायकवाडांवर ज्यानं शाई फेकत हल्ला केला त्या दीपक काटेवर खुनासह अनेक गुन्हे दाखल आहेत. दोन हजार बावीस मध्ये त्यानं भाजपत प्रवेश केला. दीपक काटेचे भाजप नेते बावनकुळेंबरोबरचे अनेक फोटोज आहेत. बावनकुळेच दीपक काटेचे गॉडफादर आहेत आणि काटेच्या पाठीशी बावनकुळे आणि फडणवीस असल्याची एक क्लिप गायकवाडांनी दाखवली.
काही काळजी करू नका. तुमच्याच भाषेतले, तुमच्याच त्याच्यातले कुडाळकर आहेत, काही काळजी करायची नाही. मी तुम्हाला वचन देतो शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना, तुम्ही ज्या अपेक्षेने, ज्या आशेने जी लढाई लढण्याकरता, जी लढाई जिंकण्याकरता, अन्याय दूर करण्याकरता भारतीय जनता पार्टीत आले आहे, मी तुम्हाला वचन देतो, तुमच्या अन्यायाला मी वाचा फोडल्याशिवाय राहणार नाही.
चंद्रशेखर बावनकुळेंनी मात्र हे आरोप फेटाळले आहेत.
दीपक काटेचा दीपक काटेच्या पक्षप्रवेशाला जी जेव्हा मी गेलो होतो अडीच वर्षापूर्वी, त्यावेळी दीपक काटेबद्दल मी बोललो का हा चांगलं काम करेल, या ठिकाणी त्यांच्या पाठीशी आम्ही सर्व लोक आहोत. आणि शेवटी पक्षामध्ये येत असताना आपण हे बोलतो.
तेरा जुलैला अक्कलकोटमध्ये संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाडांवर शाई फेकत हल्ला करण्यात आला आणि हल्लेखोर दीपक काटेला अटक झाली.
अक्कलकोटच्या घटनेमागं संघ आणि भाजप आहे असं जे प्रवीण गायकवाड यांचं म्हणणं आहे त्याबद्दलचे कोणतेही पुरावे तुर्तास दिसत नाहीये. अर्थात प्रवीण गायकवाड यांच्यावरती जो हल्ला झाला त्या निमित्तानं पुन्हा दिसले की सामान्य व्यक्तीसाठी सुद्धा या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था असणं का गरजेचं आहे हे यातनं अधोरेखित होतं. जन्मेजय भोसले यांनी या प्रकरणामध्ये प्रवीण गायकवाड यांची माफी मागितलेली आहे आणि असं ते म्हणतायत की आता इथून पुढे तरी जो संवाद होणं अपेक्षित आहे तो व्हावा दीपक काटेंच्या संदर्भामध्ये. पाहूया पुढे काय घडतं ते. मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.